नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून बहुचर्चित असलेला माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपमध्ये पुन्हा एकदा नाराजी नाट्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना भाजपने पुन्हा एकदा लोकसभेची उमेदवारी दिल्यानंतर काल शिवरत्न बंगल्यावर मोहिते पाटील समर्थक कार्यकर्ते तसेच मातब्बर नेत्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये पुढील काही दिवसातच मोठा भूकंप होणार असल्याचे भाकीत शोकपचे नेते जयंत पाटील यांनी केले आहे. तत्पूर्वी Solapur Viral न्यूज चॅनलने मोहिते पाटील कार्यकर्त्यांशी संवाद साधला असता मोहिते पाटलांनी तुतारी हातात घ्यावी अशा भावना व्यक्त करत संजय मामा शिंदे, शहाजी बापू पाटील तसेच निंबाळकरांची कार्यकर्त्यांनी आबरू काढली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत शिवरत्न बंगल्यावरती मोहिते पाटील समर्थकांचे कार्यकर्ते आणि आपण त्याशी संवाद साधणार आहोत की सध्याच्या माढा लोकसभा संदर्भात काय सांगू शकाल? माढा लोकसंदर्भाची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज शिवरत्न बंगल्यावर बैठक झाली, तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून, सहकारी म्हणून त्यांच्याकडे आले आहात, काय वाटतं?
धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांची तुतारी हातात घेऊन निवडणूक लढावी अशी आमची इच्छा आहे. आणि रणजितसिंह निंबाळकरांना ज्या आमदारांच्या जेव्हा उमेदवारी जाहीर केली ते आमदार संजय मामा शिंदे 1800 मतांनी विजय झालेले आहेत. शहाजीबापू पाटील 600 मतांनी विजय झालेले आहेत. जयकुमार गोरे 300 मतांनी विजय झालेले आहेत. आणि जयकुमार गोरे यांचे कार्यकर्ते म्हणत आहेत की मोहिते पाटील आणि रामराजे यांनी सगळं विसरा आणि जयकुमार गोरे भाऊच्या हाती माढ्याचा कासरा. तर मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांच्या हातात कासरा नसून मोठा सोल आहे. आणि ह्या विरोधी आमदारांच्या जीवावर अशी निवडणुका जिंकता येत नाहीत. 1 लाखाचं मताधिक्य मोहिते पाटलांनी गेल्या वेळेस रणजितसिंह निंबाळकरांना दिलं होतं, आता ते तसं मिळू शकणार नाही. विरोध भरपूर आहे आणि रणजितसिंह निंबाळकर यांचा धैर्यशील मोहिते पाटील जर विरोधी उभा राहिले तर पराभव निश्चित आहे.
30,000चं लीड शहाजीबापू पाटील देणार असं कालच त्यांनी माध्यमाच्या द्वारे सांगितलं.
ते केवळ 600 मतांनी निवडून आलेले आहेत आणि त्यांचीच विधानसभा धोक्यात आहे, तेच पडणार आहे. मुळात ते अपघाताने आमदार झालेले आहेत. आतापर्यंत एकदा ते गणपतराव देशमुखांच्या विरोधात एकदा निवडून आले, ते काँग्रेस, त्यांना सतत पक्ष बदलण्याची सवय आहे. एकदा निवडून आलेले आहेत आणि आताही ते एकदा अपघाताने आहेत. आता त्यांचं पूर्ण संपलेलं आहे, कार्य नाही, फक्त बोलके पोपट असे शहाजी बापू आहेत, बाकी काही नाही.
आता कार्यकर्त्यांच्या हक्कासाठी ही बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये काय निर्णय झाले असं तुमच्या कानावर आले?
अजून निर्णय निश्चित झाला नाही, थोड्याच वेळेत ते जाहीर करतील. आमची एक इच्छा आहे की त्यांनी शरद पवार गटातून तुतारी हातात घेऊन निवडणूक लढवावी आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि पूर्वीचं गतवैभव मोहिते पाटलांचे जे 40 वर्षापूर्वीचं राजकारण आहे ते आता दाखवून देतील पूर्ण जिल्ह्याला.
जर पक्षश्रेष्ठीचा निर्णय मान्य केला आणि पुन्हा एकदा निंबाळकरांना पाठिंबा दिला तर तुमची कार्यकर्ता म्हणून भूमिका काय राहणार?
आम्ही कमळाला मतदान करणार नाही, हा मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
म्हणजे तुम्ही बहिष्कार टाकणार, मग तुम्ही महाविकास आघाडीच्या कोणत्याही उमेदवाराला तुम्ही निवडून देणार, पण
हा, आम्ही कमळाच्या चिन्हावर बटन दाबणार नाही, ही आमची कार्यकर्त्यांची भूमिका आहे.
मोहिते पाटलांचा सुद्धा RSM मान्य,
हा नाही म्हणणार, कारण आमच्या नेत्याला वारंवार डावललं जाते. राष्ट्रवादी डावललं म्हणून भाजपमध्ये गेले, तिथेही तेच असणार तर भविष्य काय राजकारणात? आता पण पूर्वीसारखं राजकारण राहिलेलं नाही, निर्णय क्षमतेचं राजकारण झालेलं आहे. निर्णय घेतला, योग्य निर्णय घेतला तर हिरो होतील असं आमची इच्छा आहे.
तुम्ही तुमच्या निर्णयावर थांबा.
आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत. मोहिते पाटील यांनी तुतारी हातात घेऊन निवडणूक लढवावी, मोठ्या मताधिक्याने विजय होतील. निंबाळकर हे निवडणुकीला अपयशी ठरतील आणि ते निवडणूक हारतील अशी आमची भावना आहे.
नमस्कार. 2009 पासून आपण बघतोय सोलापूर जिल्ह्याची राजधानी अकलूज ही पकडली जात होती. सोलापूर जिल्ह्याची सर्व सूत्रे या बंगल्यावरून, या शिवरत्नावरून हलली जात होती. 2009 पासून जी समविचारी आघाडी विरोधकांनी तयार केली आणि जिथे जमेल तिथं मोहिते पाटलांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला गेला. 2014ला सुद्धा अशा मोदी लाटेमध्ये आदरणीय विजयदादांमुळे आपल्या राष्ट्रवादीची एक सीट आली होती. आज आम्हाला कोणत्या पक्षाची गरज नाही आहे. आमचं फक्त एकच आहे की आम्ही आजन्म मोहिते पाटलांना मत देण्यासाठी आहोत. इथं मोहिते पाटील यांनी आज निर्णय घ्यावा, तर आम्ही हक्काने त्यांना निर्णय घ्या म्हणून किंवा हक्काने त्यांना सांगालो, त्यांनी हक्काने जो उमेदवार दिला त्याला आजपर्यंत आम्ही मतदान केलेलं आहे. आज आम्ही हक्काने सांगतोय, तुम्ही अपक्ष तर अपक्ष लढा, आम्ही सर्व मतदान आपल्या पाठीमागे उभा करू. एक एक कार्यकर्ता.